निपाणीत ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनात भव्य तिरंगा रॅली, हजारो नागरिकांचा सहभाग, अवघे शहर तिरंगामय. भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या कारवाईचा अभिमान व्यक्त करण्यासाठी निपाणी येथे आमदार शशिकला जोल्ले आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणीत भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या रॅलीस शहरासह ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, समाधी मठाचे स्वामी प्राणलिंग स्वामीजी, अरुणानंद स्वामीजी, नगराध्यक्ष सोनल कोटडिया यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली बेळगाव नाका, निपाणी नगरपालिका, निपाणी मेडिकल, अशोकनगर, राणी चन्नम्मा चौक, कोटेवाले कॉर्नर, नरवीर तानाजी चौक मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. यावेळी वंदे मातरम घेऊन रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी रॅलीत तिरंगा झेंडे, टोप्या, महिलांनी परिधान केलेल्या लाल रंगाच्या साड्या तसेच विद्यार्थ्यांनी घेतलेला एक किलोमीटर लांबीचा तिरंगा ध्वज लक्षवेधी ठरला. या रॅलीमध्ये भारत माता की जय, जय जवान जय किसान, शहीद जवान अमर रहे अशा घोषणाने परिसर दणाणून गेलेला होता. यावेळी रॅलीची सांगता प्रसंगी बोलताना बसवप्रसाद जोल्ले म्हणाले, पहलगाममध्ये सव्वीस पर्यटकांची अमानुषपणे हत्या झाल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्य दलाला कारवाईसाठी सर्वाधिकार दिले. या सैन्याच्या योगदानासाठी या सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले.
शिक्षा दिलेला आहे. आणि तुम्हा सर्वांना माहित असल्यासारखं काश्मीर म्हणजे हे जगातीलच एक स्वर्ग म्हणून ओळखलेलं जात आहे. आणि कायमच नाईन्टीन फॉर्टी सेव्हन नंतर पाकिस्तान ते त्यांचं ताबेमध्ये घेण्यासाठी प्रयत्न केले, युद्धमध्ये जिंकू शकत नाही म्हणून विचार करून त्यांनी टेररिझमचं माध्यमनं ते घ्यायला प्रयत्न केले. अनेक हल्ला झाला, ट्वेंटी सिक्स इलेव्हन असू दे, असला अनेक भारत देशावर हल्ला झाला. परंतु ह्या टाइम जेव्हा मोदीजींचा पिरियडमध्ये जेव्हा जेव्हा हल्ला झाला, ते उरीमध्ये असू दे व ट्वेंटी सेकंड एप्रिलला जे काही खूप खूपच एक दुर्घटना घडलं होतं, ते आपलं ट्वेंटी सिक्स सिव्हिलियन्सचं मृत्यू केलं होतं, हत्या केलं होतं टेररिझमनी. तेव्हा मोदीजींनी आपलं नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मीना पूर्ण स्वराज्य देऊन पूर्ण एक त्यांना फ्री फ्रीडम दिले दिले होते की तुम्हाला जे वाटते ते शिक्षा घ्या, एक क्रमा आणि एक स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या म्हणून म्हटले होते. आणि मे सातला आपले नारी शक्ती कर्नल सोफिया कुरेशी आणि कॅप्टन व्योमिका सिंग त्यांनी प्रेस ब्रीफिंग केले आणि सांगितले की जे काही त्यांनी आपल्यावर टेररिझम अटॅक केले होते त्याला उत्तर देण्यासाठी चार दिवस कंटिन्यूज आपलं फौज तिथं पाकिस्तानमध्ये टेररिस्ट ठिकाणा सगळं उद्ध्वस्त केले. तर हे असलं आपलं नवीन भारत, स्ट्रिक्ट ऍक्शन घेणारं भारत आहे आणि इथं आलेल्या सर्व आजी माजी सैनिकांना एक जोरात टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं पण अभिनंदन करा म्हणून तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो. आज आम्ही सगळंजण इथं सुरक्षित आहे म्हटलं तर ते आपल्या सीमेवर आपलं जे आर्मी आहे ते सेवा करायलात म्हणून आम्ही सगळेजण इथं सुरक्षित आहे. तर ते सैनिकांना एक वंदन अर्पण करण्यासाठी आज अण्णा वहिनीजींच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे प्राणलिंग स्वामीजींना पण नमस्कार करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही सगळेजण आल्याबद्दल तुम्हा सर्वांना हे आभार व्यक्त करून मी माझा दोन शब्द संपवतो.
यावेळी नगराध्यक्षा सोनल कोटडिया, सुभेदार रवींद्र पवार, गजानन चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी तहसीलदार M N Baligar, B O Mahadevi Naik, Supriya Jadge, HESCOM अधिकारी अक्षय चौगुले, तालुका पंचायत अधिकारी प्रवीण कट्टी, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, Halsugar chairman M P Patil, vice chairman Pawan Patil यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, माजी सैनिक संघटना, शालेय विद्यार्थी, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे। बुरी नजर ना हम पे डालो, नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे। हमने कहा है।
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा। आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा।
जो।
ट्रॅफिक झाले, मग काय करणार? बस की आणि घेऊया.
जो तेरे नैनों से टपके हर आंसू है अपना, जो तेरे होठों पे ठहरे वो गीत अब अपना. खेत खलियानों ने, हरे मैदानों ने, बसंती बेलों ने, झूमती बेलों ने, लचकते झूलों की। घर कब आओगे, घर कब आओगे, लिखो कब आओ.